नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित live news. पाहूया आजची विशेष बातमी.
पळसेश्वर नगर मंदिराच्या संरक्षक भिंत बांधकामाचे संजय रायमुलकर यांच्या हस्ते भूमिपूजन. विकास कामाची गंगा सुरूच. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार 30 लाख रुपये खर्चून बांधण्यात येत असलेल्या पळसेश्वर नगर भागातील मारुती मंदिराच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन आज माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. महायुती सरकारच्या माध्यमातून मेहकर शहरात 932 कोटीची विकास कामे प्रगतीपथावर असल्याची माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली. नागरिकांच्या मागणीनुसार पळसेश्वर नगरातील मारुती मंदिरासाठी संरक्षक भिंतीच्या कामासाठी रायमुलकर यांनी 30 लाख रुपये उपलब्ध करून दिले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विकास आव्हाळे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून विनोद पहाड उपस्थित होते. भूमिपूजन फलकाचे अनावरण संजय रायमुलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. पाहुण्यांचे स्वागत रमेश काटकर, अरुण साबळे यांनी केलं. यावेळी संजय रायमुलकर म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यातून आम्ही शहरात मंदिरे, मोकळी मैदाने यांना 32 ठिकाणी संरक्षक भिंत बांधून दिल्या आहेत. यासाठी 10 कोटी रुपये मंजूर करून आणण्यात आले. बालाजी मंदिर परिसर विकास 9 कोटी, छत्रपती शिवाजी उद्यान विकास 8 कोटी, वारकरी भवन 3 कोटी, पैनगंगा नदी घाट 2, स्मशानभूमी सौंदर्यीकरण 8 कोटी, छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन 5 कोटी, विद्यार्थी अभ्यासिका 6 कोटी, अशोक वाटिका विकास 2 कोटी रुपये यासह रस्ते, नाले बांधकाम, पाणी पुरवठा योजना अशी 932 कोटीची कामे करण्यात येत आहेत. महायुतीचे सरकार राज्यात असल्याने केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात विकास कामे मेहकर लोणार तालुक्यात आणण्यात येतील. यावेळी रविराज रहाटे, गजानन ठाकरे, विकास आव्हाळे, सतीश शिंदे गाभणे, देवीदास ठाकरे धोंडके, रमेश काटकर मोरे, अरुण साबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.